विधानसभेतला गुलाल उधळल्यानंतर सुरेश धसांनी पहिला हल्ला चढवला तो पंकजा मुंडेंवर. मात्र तरीही पंकजा मुंडेंना मंत्रिपद मिळालं. पक्षाने धसांचा आरोप अदखलपात्र ठरवला. त्यानंतर सुरेश धसांनी दुसरा मोर्चा वळवला तो धनंजय मुंडेंकडे. मात्र धनंजय मुंडे वाल्मिक कराडांमुळे पुरते फसले आणि सुरेश धसाचे एकानंतर एक वार सुरू झाले. महायुतीत असूनही भाजपचे आमदार असलेले सुरेश धस हे थेट धनंजय मुंडेंवर घोटाळ्याचे आरोप करतात. अजित पवारांकडे जाऊन तक्रार करतात. यामुळे धुसफूस वाढली आणि अजित पवारही नाराज झाले. सुरेश धसांना खालचा कार्यकर्ता संबोधून दादांनी हे आरोप सहन केले जाणार नसल्याचा कडक मेसेज दिला. यानंतर भूमिका घेण्याचा नंबर होता तो भाजपचा. भाजपनेही आता सुरेश धस यांची समजूत काढण्यासाठी महत्त्वाचा निर्णय घेतलाय आणि त्याबद्दल तातडीच्या हालचाली सुरू झाल्यात. भगवानगडाचा आधार मिळाल्यानंतर नव्या ऊर्जेने मैदानात उतरलेल्या धनंजय मुंडेंची धसांसोबत समेट घडवून आणण्यासाठी भाजपचा प्लॅन नेमका काय आहे? कट्टर शत्रू बनलेल्या धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्या मैत्रीचा इतिहास नेमका काय आहे, त्याची स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebookवर फॉलो करायला विसरू नका. सुरेश धस मुख्यमंत्री फडणवीसांचा फुल सपोर्ट असल्याशिवाय धनंजय मुंडेंवर आरोप करणार नाहीत असं सातत्याने बोललं गेलं. यावर भाजपच्या प्रदेशाध्यक्षांना जेव्हा विचारणा झाली तेव्हा त्यांनी सुरेश धस यांना समज देणार असल्याचं सांगितलं. सुरेश धस यांनी त्यांच्या जे काही अडचणी आहेत, तक्रारी आहेत त्या पक्षासमोर कराव्या, त्या सोडवल्या जातील असं चंद्रशेखर बावनकुळेंनी सांगितलं. भाजपचा हा समेट घडवण्याचा प्लॅन ए होता, मात्र तो फेल झाला, कारण सुरेश धसांनी स्वतःच सांगितलं की मीच आता बावनकुळेंना भेटून त्यांना माझी बाजू सांगणार आहे. सुरेश धसांचे हल्ले धनंजय मुंडेंवर त्यानंतरही सुरूच राहिले. सुरेश धसांनी आधी एस I T मधील वंजारी अधिकारी वगळण्यापासून ते बीडमधील पोस्टिंगपर्यंत प्रत्येक प्रकरणाचा पाठपुरावा थेट मुख्यमंत्र्यांसोबत केला आणि त्यांच्या मागण्या मान्य करून घेतल्या. यानंतरही सुरेश धसांनी लक्ष घातलं ते थेट परळीत. धस आणि धनंजय मुंडे यांच्यात थेट मध्यस्थी करण्यापर्यंत वेळ काय येते हे समजून घेण्याआधी या दोघांच्या मैत्रीची आणि संघर्षाची टाइमलाईन एकदा समजून घ्यावी लागेल, जेणेकरून जिल्ह्यातलं हे राजकारण राज्यस्तरापर्यंत कसं पोहोचलंय त्याचा अंदाज येईल. एकेकाळी अत्यंत जवळचे मित्र असलेल्या धनंजय मुंडे विरुद्ध सुरेश धस यांचा हा वाद आत्ताचा नसून गेल्या दशकभरातला आहे, जो वारंवार समोर येत राहिलाय. मात्र यापूर्वी दोघे एकत्र सरकारमध्ये नसल्याने हा वाद कधीही एवढा उफाळून आला नव्हता. दोन हजार चारला भाजपच्या तिकिटावर निवडून आल्यानंतरही सुरेश धस यांनी जाहीरपणे राष्ट्रवादीला पूरक भूमिका घेणं सुरू केलं. दोन हजार सातला गोपीनाथ मुंडेंच्या हातून झेडपी निसटली तर सुरेश धस यांचा मोठा वाटा होता. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी तर धसांनी भाजपला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादीच्या तिकिटावरच निवडणूक लढवली आणि ते जिंकूनही आले. अजितदादांसोबत जवळीक वाढलेल्या धसांना पुढे राज्यमंत्री करण्यात आलं.
दोन हजार नऊ पूर्वी भाजप सोडताना धसांनी जी काही कारणं सांगितली त्यातलं एक कारण असंही होतं की धनंजय मुंडे यांच्या कारभारामुळे पक्ष सोडतोय. मात्र या वैराची खरी स्टोरी पुढे सुरू होते. सुरेश धस राष्ट्रवादीत असताना अजितदादांच्या मध्यस्थीने धनंजय मुंडेंचा राष्ट्रवादीत प्रवेश झाला. परळीत अजितदादांच्या उपस्थितीत दिवंगत पंडित अण्णा मुंडे यांच्या प्रवेशाचा जेव्हा कार्यक्रम झाला तेव्हा गोपीनाथ मुंडेंना संपवण्याचा निर्धार करण्यात आला. सुरेश धसांचा हा बीडमधला सर्वात मोठा मास्टर स्ट्रोक होता, कारण त्यांनी गोपीनाथ मुंडेंचा पुतण्या फोडला होता, ज्याने अजितदादांनाही इम्प्रेस केलं. सुरेश धस यांचं दोन हजार चार नंतरचं राजकारण कायम मुंडे कुटुंबातल्या एकाच्या विरोधात राहिलंय. खरं तर कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेले सुरेश धस दोन हजार सातला भाजपात आले आणि त्यांनी गोपीनाथ मुंडेंसोबत काम सुरू केलं. त्यापूर्वी ते डाव्या विचारांचे नेते साहेबराव दरेकर यांच्यासोबत काम करायचे, पण एकोणीसशे सत्त्याण्णव नंतर त्यांनी गोपीनाथ मुंडेंना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मदत केली आणि स्वतःच्या आमदारकीचा मार्ग मोकळा केला. गोपीनाथ मुंडेंनी धसांना एकोणीसशे नव्याण्णवला आमदार केलं. ज्या काळात सुरेश धस गोपीनाथ मुंडेंच्या जवळ आले त्या काळात गोपीनाथ मुंडे राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री होते. पुढे गोपीनाथ मुंडेंचाच पुतण्या फोडल्यामुळे आनंदात असलेल्या सुरेश धसांची अस्वस्थता काही दिवसातच वाढायला लागली. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत सुरेश धसांची टक्कर झाली ती गोपीनाथ मुंडेंच्या विरोधात. या लढतीत धनंजय मुंडेंनी धसांना साथ दिली. परळीतल्या नाथरा या मुंडेंच्या गावातही धनंजय मुंडेंनी सुरेश धसांना मतं मिळवून दिली. दोघे तोपर्यंत एकमेकांचे खास बनले होते, कारण राज्यात राष्ट्रवादीची सत्ता होती आणि सुरेश धस राज्यमंत्री होते. पण या निवडणुकीत सुरेश धस यांचा गोपीनाथ मुंडेंनी पराभव केला. पुढच्या काही दिवसातच झालेल्या विधानसभा निवडणुकीतही सुरेश धस पडले. चित्र असं बदलून गेलं की सुरेश धसांना धनंजय मुंडेंच्याच नेतृत्वात काम करण्याची वेळ आली. दुःखावर मीठ चोळणारा पक्षाचा निर्णय म्हणजे डिसेंबर दोन हजार चौदा मध्ये धनंजय मुंडे यांची विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते म्हणून निवड झाली. त्यानंतर मात्र सुरेश धसांनी जाहीरपणे धनंजय मुंडेंच्या विरोधात बोलायला सुरुवात केली. राष्ट्रवादीची सत्ता गेल्यामुळे ज्या अजितदादांचं सुरेश धस ऐकायचे त्या दादांची पॉवर कमी झाली. त्यामुळे दादांनाही जुमानणं धसांनी सोडलं आणि धनंजय मुंडेंविरुद्ध पक्षांतर्गत कलह सुरू झाला. जो आरोप करून सुरेश धस यांनी पहिल्यांदा भाजपा सोडली होती तोच आरोप करून दोन हजार सतराला बरोबर दहा वर्षांनी त्यांनी भाजपाचे दरवाजे ठोठावले. जिल्हा परिषद निवडणुकीत राष्ट्रवादीचे जास्त सदस्य निवडून आलेले असतानाही धनंजय मुंडे वरचढ ठरू नये यासाठी झेडपी हातातून काढली आणि पंकजा मुंडेंच्या ताब्यात दिली. त्यावेळी ग्रामविकास मंत्री असलेल्या पंकजा मुंडेंना सुरेश धसांमुळे झेडपी मिळाली, कारण जिल्ह्यात दोघांचेही राजकीय शत्रू धनंजय मुंडेच होते. धनंजय मुंडे हे विरोधी पक्षनेते असले तरी त्यांचा उल्लेख सुरेश धस नेहमी पक्षविरोधी नेते असाच करायचे. पंकजा मुंडेंच्या पुढाकाराने सुरेश धस विधान परिषदेचे आमदार झाले. धनंजय मुंडे ज्या सभागृहाचे विरोधी पक्षनेते होते त्याच सभागृहात सुरेश धस गेले. तिथेही दोघांचे खटके उडायला सुरुवात झाली. पण दोन हजार एकोणीस येईपर्यंत परिस्थिती बदलून गेली. पंकजा मुंडेंचा परळीत पराभव झाला. पुढे बहीण भावांनी एकमेकांसोबत जुळूनही घेतलं. त्यामुळे सुरेश धसांनी धनंजय मुंडेंना टार्गेट करणं कमी केलं.
मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभेचा गुलाल उधळल्यानंतर धसांनी यावेळी एकाच वेळी मुंडे भाऊ बहीण या दोघांनाही एकदाच अंगावर घेतला. पाच वेळा निवडून आलेला आमदार या नात्याने मंत्रिपदासाठी विचार होईल अशी धसांची भावना होती. मात्र पक्षविरोधी कामाचा आरोप करूनही विधान परिषदेवर असलेल्या पंकजा मुंडेंना मंत्रिपदाची संधी मिळाली आणि सुरेश धसांची संधी हुकली. याच काळात सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण समोर आलं, ज्यात वाल्मिक कराडांचे संबंध असल्याचं पुढे आलं. यानंतर मात्र सुरेश धसांनी धनंजय मुंडेंच्या विरोधात आघाडीच उघडली. गेल्या चोपन्न दिवसांपासून सुरेश धसांनी धनंजय मुंडेंना दररोज वेगवेगळ्या आरोपांनी अक्षरशः जेरीस आणलंय. दोघातल्या या संघर्षाचा परिणाम महायुतीत एकत्र असलेल्या राष्ट्रवादी आणि भाजपच्या संबंधांवरही व्हायला लागलेत. धनंजय मुंडेंच्या मागे ठामपणे उभा राहिलेल्या अजितदादांनीही धसांवर नाराजी बोलून दाखवली. सुरेश धसांचा त्यांनी खालचा कार्यकर्ता असा उल्लेख केला. यानंतर भाजपलाही प्रयत्न करावे लागणं अपेक्षित होतं. प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंना जेव्हा याबाबत विचारणा करण्यात आली तेव्हा त्यांनीही सांगितलं की दोघांचा विसंवाद झालाय. सुरेश धस यांचे सरपंच हत्या प्रकरणातले काही आरोप आहेत आणि धनंजय मुंडेंचं म्हणणं आहे की मी दोषी असेल तर मला शिक्षा द्या, त्यामुळे आता दोघांनाही एकत्र बसून आम्ही मार्ग काढणार आहोत अशी माहिती बावनकुळेंनी दिली. येत्या काळात धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांचा विसंवाद पक्षस्तरावर दूर करण्याबाबत हालचाली होणं अपेक्षित असल्याचं भाजपकडून स्पष्ट झालंय. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी धस आणि धनंजय मुंडे यांच्यात समेट होईल का? सध्या परिस्थितीत ते खरंच शक्य आहे का? यावर तुमचंही आकलन कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.